आज आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वपक्षीय नेते मंडळी, कार्यकर्ते यांची एकत्रित बैठक भविष्यामध्ये असणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मिळून लढवण्यासाठी व जिंकण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मी सर्वांचं मनापासून कौतुक करतो, कारण कुणीही चुकीचं भाषण किंवा चुकीचे विचार जेणेकरून कुणाला तरी टोचावं, कुणाला तरी राग यावा असं कुणीही भाषण केलं नाही. सर्वांनी समजून उमजून भविष्यकाळाचा वेध घेऊन आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले. त्याचं कारण असं आहे की या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष विशिष्ट व्यक्तीची सत्ता आणि त्या सत्तेमधून तुम्हाला सहन कराव्या लागणाऱ्या अनेक बाबी ह्या तुमच्या मनामध्ये, त्याला कुठेतरी तोंड फोडण्याच्या निमित्तानं, कुठेतरी बदल करण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालो. खऱ्या अर्थानं जी गोष्ट घडणार नाही, घडेल असं कधी वाटत नव्हतं, तरी सुद्धा आपल्यातली ईर्ष्या जागृत झाल्यामुळं आपण आमदारकीच्या निवडणुकीमध्ये अतिशय सर्वांनी एकत्रित येऊन कुणाला बोलविलं काय, कुणाला नाही बोलविलं काय, कुणाला गाडी दिली नसेल, कुणाला दिली असेल, पण कुठलंही मनामध्ये वाईट भावना न ठेवता आपल्याला बोलविलं काय, नाही बोलविलं काय, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण गेल्या अनेक वर्षांची सत्ता ही बाजूला केली. खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं, कारण निवडणूक आली की प्रामाणिक कार्यकर्ते पक्षाला स्मरून काम करतात. जे काय स्वार्थी असतात ते इकडे तिकडे करतात आणि त्याच्यामुळे आपल्याला पराभव स्वीकारावा लागतो.
ह्या गोष्टीला फटा द्यायचा, आपण कायमस्वरूपी फटा द्यायचा. तो दिलाय आमदारक्याच्या निवडणुकीला तुम्ही दिलाय, पण आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद या पण अतिशय महत्वाच्या संस्था आहेत, आमदारकीपेक्षा सुद्धा महत्वाच्या, कारण या संस्थेमधून आपण आपल्या गावचा, आपल्या भागाचा ज्याला विकास म्हणतो तो या संस्थेमार्फत आपण करू शकतो. कारण आपल्या गावची ग्रामपंचायत असेल ती सुद्धा अतिशय महत्वाची आणि त्यामार्फत आपण पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपल्या गावच्या विकासाची कामं मागतो आणि गावचा विकास करतो. खरं तर आपल्याला सुधारलेल्या जगाबरोबर जायचं आहे. आपली गावं ही सर्व दृष्टिकोनातून सुधारली पाहिजे. गावामध्ये कुठलीही कमतरता असता कामा नये. आणि ते करायचं असेल तर जिल्हा परिषद, पंचायत समितीत आपला जो गट असेल तो आपण निवडून आणला, आपला प्रतिनिधी आपण निवडून आणल्यानंतर आपल्या मागण्या आपण पूर्ण करू शकतो, आपल्या गावचा विकास करू शकतो. हे आपण लक्षात ठेवून आता ज्यावेळी उमेदवाऱ्या दिल्या जातील त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला महत्वाची भूमिका बजावावी लागते. कारण उमेदवार कुणाला द्यायचं हे आता जे कोण प्रमुख श्रेष्ठ असतील ते ठरवतील. त्याच्यामध्ये एखाद्याला नाही मिळेल, एखाद्याला.